विरार पश्चिमेकडील विजेच्या ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होऊन भीषण आग लागल्याची घटना सोमवारी दुपारी घडली होती. ही घटना ताजी असताना आता विरारमध्ये मंगळवारी फर्निचर दुकानाला भीषण आग लागली असून या आगीत सर्व फर्निचर जळून खाक झालं आहे. विरार पूर्वेकडील आर जे नगर येथील फर्निचरच्या दुकानाला मंगळवारी दुपारी अचानक आग लागली. या दुकानात लाकडाचे व प्लास्टिकचे फर्निचर साहित्य असल्याने आगीने मोठा पेट घेतला होता. भर दुपारी या आगीच्या घटनेमुळे फुलपाडा परिसरात मोठी खळबळ उडाली होती. आगीत सर्व फर्निचर जळून जाऊ नये यासाठी दुकानदारांनी धावपळ करीत दुकानातील खुर्च्या, टेबल, पलंग असे साहित्य बाहेर काढले. दरम्यान या घटनेची माहिती वसई विरार अग्निशमन दलाला दिली असता त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र तोपर्यंत आगीत दुकानातील साहित्य जळून खाक झाले होते. ही आग नेमकी कोणत्या कारणामुळे लागली होती त्याचे कारण अजूनही समजू शकले नाही. या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून फर्निचर दुकानातील मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जळून खाक झाला आहे. सर्वत्र दिवाळी सण साजरा होत असताना आगीच्या घटना घडत आहेत. नागरिकांनी दिवाळीच्या निमित्ताने फटाके फोडताना विशेष काळजी घेणे आता गरजेचं आहे.